नमस्कार, ऑर्बिट क्रॉप मायक्रोन्युट्रिएंट या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर आज आपण अ, आलेलो आहोत खडकलाट या ठिकाणी अ, आपले शेतकरी मित्र उमेश बडके यांच्या वांग्याच्या प्लॉटवरती. तर या वांग्याच्या प्लॉटसाठी आमच्या उमेश दादानं या प्लॉटला काय काय यूज केलेलं आहे आणि किती मात्रा दिलेली आहे, त्याची व्हरायटी कोणती आहे, गाव कोणतं आहे, तर ते स्वतः आपल्याशी संभाषण साधतील. तर उमेश दादा, या तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
माझं नाव उमेश भीमू बडके. आम्ही राहते खडकलाट, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव. आम्ही हे वांगीचं व्हरायटी दहा त्र्याण्णव आहे आणि ह्याला ऑर्बिटचं सगळं कंपनीचं हे त्यांनी वापरले आम्ही आणि रेसर, सिलॅब त्यांनी सगळं घेतले ह्याला आणि चांगला आहे माल पण चांगले निघाले. एक दिवशी अडाणी चारशे साडेचारशे किलो माल निघते आमचं. आणि अवधूत सर आठवड्यात एकदा येतात, सगळं औषध त्यांनी देऊन लिहून जातात आणि आम्ही त्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं मी केले. आता माल पण चांगले निघाले, मा- मालला शायनिंग पण भारी आहे आणि आठवड्यात कमीत कमी अडीच ते दोन टनपर्यंत माल निघाले आमचं.
रेट किती चालू आहे?
प- पस्तीस ते चाळीस रुपये मालला रे रेट भेटाले आम्हाला.
होलसेल चकाकी वगैरे आहे वांग्याला.
हे हां.
तर मित्रो, या प्लॉटसाठी ज्यावेळी आपण वांग्याची रोपं लावली, त्या वांग्याच्या रोपं लावल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आम्ही ऑर्बिट कंपनीच्या हायस्पीडची याला आळवणी दिली. त्याचनंतर परत आठ दहा दिवसानंतर याच्या झाडाची फुटवा होण्यासाठी तसेच झाडाची वाढ होण्यासाठी आम्ही ऑर्बिट कंपनीचे फ्लोरिश आणि सिलॅब याची आलटून पलटून फवारणी व आळवणी दिली. त्याच्यानंतर ऑर्बिट कंपनीचे कॉम्बी, त्याच्यानंतर ऑर्बिट ऑर्बी फेरस, ऑर्बी झिंक ह्याच्यासुद्धा ह्या प्लॉट प्लॉटसाठी उपयोगी केलेला आहे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस प्लॉट फुलकळीला आला त्यावेळेस आपण याला ऑर्बिट कंपनीचे रेसर हे टॉनिकसुद्धा मारलेलं आहे. हे रेसर टॉनिक मारल्यानंतर फुलांची संख्या भरपूर प्रमाणात निघते. त्याच्यानंतर पुढचा स्टेप गेल्यानंतर ह्याच्यासाठी फळधारणा होण्यासाठी आपण ऑर्बिट कंपनीचेच शक्तिमान सुद्धा याला वापरलेले आहे. तर एकंदरीत मला वाटते सत्तर ते ऐंशी टक्के ऑर्बिटची उत्पादनं या आपण प्लॉटसाठी दिलेले आहेत. आणि तर आपण बघू शकता की प्लॉट कसा आहे. आता मला वाटते उमेशदादांनी सांगितल्याप्रमाणे एक दिवस आड चारशे ते साडेचारशे किलो आता वांगी ह्याची तुटत आहेत. तर अजून कमीत कमी मला वाटते पा चार ते पाच महिने हा प्लॉट आहे असा चालत राहील अशी आशा आहे. आणि बघू शकता प्लॉट कसा आहे. याच्यासाठी भरपूर असं म्हणजे औषधं वगैरे यूज केलेले आहेत. फर्टिगेशन सुद्धा चालू आहे. त्याच्यानंतर ऑर्बी बोरान सुद्धा याला दिलेला आहे. ऑर्बी बोरान आहे, झिंक आहे. त्याच्यानंतर फुलकळीसाठी मेगा फ्लॉवर सुद्धा वापरलेला आहे. तर आपण बघा प्लॉट कसा आहे आणि वांग्याला लस्टर वगैरे बघा, वांग्याचं वेळ हे वगैरे एक नंबर आहे. तर शेतकरी मित्रांना का सांगण्याची एकच आहे की ऑर्बिटची वा उत्पादने वापरल्याशिवाय आपल्याला कळणार नाहीत की ती उत्पादनं कशी आहेत.
तर उमेश दादा, तुला सांग आता सिलॅबचा तुला फरक किती पडला प्लॉटवर? आपण ज्यावेळेस फ- फवारणी केली किंवा आळवणी केली त्याच्यानंतर किती दिवसांनी तुला फ- फरक जाणवला याच्यात?
आठवड्यात म्हणजे फरक जाणवला.
आठवड्यामध्ये फरक जाणवला. बरं, रेसर फवारल्यानंतर काय फरक जाणवला?
रेसरना फुलकळी आणि हे जास्त व्हायला, माल तुट लई तुटाले.
बर. बरं, आता फवारणी तू रेसरची किती दिवसाच्या आडानं चालू आहे आता याला?
आठ दिवसांना अडाणी चालू आहे.
आठ दहा दिवसाच्या आडानं चालू आहे. तर मित्र बघू शकता तुम्ही रेसरच्या फवारणीमुळं ते फुलांची संख्या पण किती आहे बघू शकता तुम्ही. आणि कसं आहे, वातावरणातला झालेला बदल पण त्या झाडावरती परिणामकारक आहे, पण त्याच्यामधून सुद्धा आम्ही वाट काढत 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 चाललेलो आहे आणि प्लॉट या कंडिशनला आता आलेला आहे. तर मित्रांना, शेतकरी मित्रांना एकच अं, माझं सांगणं आहे की ऑर्बिटची वा उत्पादनं वापरा आणि समृद्धीची वाटचाल पकडा. धन्यवाद.